अर्पिता, तुला प्रेमाविषयी काय वाटतं ग नेमकं?
काय? मला प्रेमाविषयी काय वाटतं माहितीये का?
हा, तुला प्रेमाविषयी काय वाटतं सांग, फक्त तुला. तुला काय वाटतं सांग, प्रेमाविषयी काय वाटतं सांग लवकर.
मला का नाही,
हा, तुलाच ग.
मला का नाही,
अगं तुलाच बाई, आता पाया पडून सांगू का तुलाच म्हणून?
अहो मला का नाही प्रेमाविषयी काय वाटतं माहितीये का?
अगं तुलाच म्हणतोय का मी?
प्रेमाविषयी काय वाटतं माहितीये का?
हा,
चींधीत चींधी चींधीत चींधी चींधीत चींधी लग्नात केली खारी बुंदी,
वा वा, खारी बुंदी केली लागून. हा, गोड बुंदी नाही केली.
प्रेमाची आली संधी,
प्रेमाची आली संधी, वा क्या बात आहे.
पण काय करावं प्रेमावर आली बंदी.
अरा रा रा रा. मग
प्रेम करणारा दिसला की तिथे धरून ठोकला. त्याच्यामुळं प्रेमाचं लय अवघड झाले बघा. प्रेमाचं मी काय सांगू शकत नाही भाऊंचे पप्पा.
एवढंच म्हणते अर्पिता?
मला माहिती आहे तेवढं मी सांगितलं, आता तुम्ही सांगा.
हा, असं म्हणते होय.
हम्म.
बरं बरं, असू दे असू दे, एवढं सुचतंय, ह्याच्या पुढं नाही का तुला काय कळत? काय तर कळत असेल की वाकडं तिकडं सरळ आडवं तिडवं काय तर सुधरत असेल की? का काय सुधरतच नाही तुला?
हा, प्रेम म्हणजे कसं असते माहिती आहे?
हा.
निर्मळ पाणी असते.